मुंबईसह उपनगरात आज ढगाळ वातावरण असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर विदर्भात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात विजांच्या गडगडाटासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे विदर्भात आता गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे आता विदर्भात पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. तर मुंबईसह उपनगरात आज ढगाळ वातावरणाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. तर विदर्भात गारपिटीसह पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उन्हाळी पिकं आता धोक्यात आल्यानं शेतकरी राजा चिंतेत सापडल्याचं चित्र आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता उन्हाळ्याच्या झळा लागू लागल्या होत्या आणि त्यातच आता अवकाळी पावसाचा इशारा हा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना देण्यात आलाय. तर दुसरीकडे विदर्भात देखील आता गारपिटीसह जोरदार पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उन्हाळी पिकं ही पुन्हा एकदा धोक्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी राजा पुन्हा एकदा चिंतेत सापडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, मुंबईत आज ढगाळ वातावरणाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, का अधिक अपडेट?
अंकिता, आपण बघू शकतो उन्हाळ्याला जी आहे मार्च महिन्यापासूनच सुरुवात झाली आहे आणि त्यामध्येच अवकाळी पावसाचा इशारा जो आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे आणि त्याचमुळे आज मुंबई शहर आणि उपनगरामध्ये जे आहे ढगाळ वातावरण असण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे. तर राज्यात गारपिटीची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात आली आहे, जी विदर्भामध्ये होईल आणि सोबतच असं सांगण्यात आलंय मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये देखील गारपिटीचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे, अवकाळी पावसाचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळे आज आणि उद्या मुंबई आणि उपनगरांमध्ये जे आहे ढगाळ वातावरण असेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे आता शेतकरी जो आहे तो चिंतेत झालेला आहे, पिकांचं नुकसान जे आहे ते होणार या चिंतेने जो आहे शेतकरी आता विचारात पडलेला आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आज मुंबईमध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.